नमस्कार, शिवार माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सध्या एका मिरचीच्या प्लॉटमध्ये उभं आहे. तर या मिरचीच्या प्लॉटला आपण मल्टी रूट नावाचं, गोल्ड मल्टी रूट नावाचं एक औषध तुम्हाला दिलं होतं. तर आज या मिरचीच्या प्लॉटवर येण्याचा उद्देश असा आहे, कंपनीचे डायरेक्टर विनोद नूर सर नेर सर आपल्याबरोबर उपस्थित आहे आणि रुपेश पाटील सर हे पण आपल्याबरोबर उपस्थित आहे. खरं तर हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश सर, ज्यावेळेस आम्ही इथं आलो होतो या शेतकऱ्यासंग जेव्हा आमचं बोलणं झालं तर मिरचीची अवस्था अतिशय बिकट परिस्थितीमध्ये होती. तर हे बघा, या सरीला आपण दिलेलं नाही गोल्ड मल्टी रूट आणि इकडं या सर्व सऱ्यांना किंवा पूर्ण प्लॉटला आपण गोल्ड मल्टीरूटचा वापर केलेला आहे. या शेतकऱ्याला असं सांगितलं होतं की मुद्दाम दादा तुम्ही ह्या सरीला सोडू नका, कारण की आज रोजी मार्केटमध्ये खूप कंपन्या आहेत, प्रॉपर शेतकऱ्याला त्या प्रॉडक्टचा रिझल्ट येतो का नाही हे चेक करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी एक सरीला कोणतंही पीक असो आपलं गोल्ड मल्टी रूटचा वापर करत नाही. तर आता आपण या शेतकऱ्यांचं सुरुवातीला नाव जाणून घेतोय. मला एक सांगा, तुमचं पूर्ण नाव काय,
प्रकाश बाबुराव ठाकूर,
गाव कोणतं तुमचं,
सावी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तुम्हाला काय वाटलं गोल्ड मल्टी रूट सोडून, काय वाटलं, काय रिझल्ट दिसले का तुम्हाला मिरचीमध्ये?
एकदम रिझल्ट एकदम भारी भेटला.
नाही, पहिली मिरची काय अवस्थेमध्ये होती?
पहिली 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 पूर्ण म- मिरची गेलेली होती, काहीच नव्हती राहिली.
काहीच नव्हती राहिली का?
ते मार हे दिल्यानंतर अं, एकदम व्यवस्थित आणि एकच नंबर मिरची झाली.
म्हणजे मला चांगलं आठवत आहे, ज्यावेळेस आम्ही तुमच्या प्लॉटवर व्हिजिट मारली, मी सरांना पण कॉल केला होता हा प्लॉट पाहून की सर मिरचीचा प्लॉटची परिस्थिती अशी आहे.
ते झाडं दाखवा ना की अशी झाडं होती.
हे बघा, ही जी झाडाची परिस्थिती आहे, पहिले पहिले असे झाडं होते बरोबर.
पूर्ण पूर्ण अशी झाली, पूर्ण झाली.
हे बघा, झाडाची अशी ग्रोथ नव्हती. हे बघा, ह्या झाडाची अवस्था बघा. या सरीमध्ये जर ओव्हरऑल बघितलं तर आपल्याला तीस ते चाळीस टक्के सर असे झाडं आढळून आले.
हो, टोमॅटो दाखवा काय.
आणि त्यानंतर इकडं जे आपण प्रोव्हाइड केलं होतं आपलं गोल्ड मल्टी रूट, तर त्याच्यामध्ये सुद्धा झाडं होते, पण ते झाडांचं प्रमाण डायरेक्ट जे घुबडेचे व्हायरसचे,
ते
क्लिअर झाले.
हा ते व्हायरसचे झाडं होते त्याच्यातून नवीन पत्ती फुटली, रुंद फुटली आणि त्याचा असर दिसून
पूर्ण क्लिअर झाले पूर्ण.
इकडची लाईन दाखवा.
आला. आता हे बघा, ही परिस्थिती पाहिजे, दोन तीन माझ्यामध्ये टोमॅटोचे झाडं आहे आणि या फळांची क्वालिटी तुम्ही बघा, याला पण गोल्ड मल्टी रूट मिरची बरोबर गेलेलं आहे.
चुकून लागले गेलेले झाड.
अतिशय अशी सुंदर चकाकी आणि ग्रीनरी या फळामध्ये तुम्हाला दिसती, जबरदस्त अशी सेटिंग पण आढळून येते.
जवळ.
अतिशय छान रिझल्ट माझ्या मते तुम्हाला मिरचीला मिळालेले.
हो, मिळालेला आहे.
ज्यावेळेस मी तुम्हाला विचारलं त्यावेळेस तुम्ही म्हणे की मला मिरची बांधायची नाही,
वापरणार आहे टाक.
म्हटलं होतं.
पण गोल्ड मल्टी रूट सोडल्यानंतर तुमची तुम्हाला मिरची बांधावं लागली, झाडं काणी व्हायला लागले होते, बरोबर.
दिल्यानंतर मिरची बांधावी लागली, बांधावं लागले, गाडी पूर्ण काणी
त्याच्यानंतर आपल्या कंपनीचं जे मल्टी संपूर्णा म्हणून जे एन पी के येतं, जे याच्यामध्ये ऑल इन वन न्यूट्रिशन आहे, अतिशय जबरदस्त असं याचे कार्य आहे.
All in one nutrition.
तुम्हाला कोणत्याही प्रकारचं एकोणावीस एकोणावीस असू, बारा एकसष्ट असू, झिरो बावन्न चौतीस असो, हे सोडण्याची गरज भासत नाही. तर पुन्हा एकदा आपण शेतकऱ्याला विचारतोय की गोल्ड मल्टी रूट नावाचं हे प्रॉडक्ट आहे, तर का हो शेतकऱ्यांनी हे शेतीमध्ये वापरलं पाहिजे?
वापर वापरलं पाहिजे, फायदा आहे.
माझ्या मते तुम्ही दुसरा पण प्लॉट मिरचीचा लावला,
हो, लावलेलं आहे की आपण हेच वापरणार.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही गोल्ड मल्टी रूटचा वापर करतोय.
पूर्ण पूर्ण केले, सुरुवात केली वापर.
तर मी आता कंपनीचे जे मेन डायरेक्टर आहे विनोद नेर सर यांना आपण काही विचारतोय की सर तुम्ही या प्लॉटवर आले, व्हिजिट दिली, तुम्हाला गोल्ड मल्टी रूट विषयी तुम्ही या शेतकऱ्याला काही सांगू शकता का?
नमस्कार. आम्ही शेतकऱ्यांसाठी जे काही एक मिशन केलेलं आहे, ऑर्गॅनिक मिशन, त्याच्यातनं एकच सांगू इच्छितो की कमीत कमी खर्चात आणि चांगल्या प्रकारचे उत्पन्न शेतकऱ्यांना कसे मिळेल, हे ध्येय फक्त आम्ही डोळ्यासमोर ठेवलं आहे. चांगला प्रोडक्ट कमी ख कमी पैशात उपलब्ध करून देतो आहे व प्रत्येक शेतकऱ्याला एकच विनंती आहे की तुमच्या पूर्ण क्षेत्रात नका वापरू. सुरुवातीला तुम्ही दहा गुंठ्यापासून सुरुवात करा, तिथून रिझल्ट मिळाले त्यानंतर पुढे कंपनीच्या बरोबरीला चाला तुम्ही. इतर कंपनीवाले तुम्हाला दहा एकर क्षेत्र असेल तर दहा एकर क्षेत्राला टाकायला लावतील. मी दहा एकरमध्ये तुम्हाला फक्त एकच एकरला रिकमेंड करायला देईल की तुमच्या नऊ एकरचा आणि ह्या एकर एक एकरचा फरक बघा. स्वतःच्या शेतात तुम्ही प्रॅक्टिकल करा, कुठल्याही कंपनीचं मटेरियल असू द्या, माझंच नाही, आधी प्रॅक्टिकल आपल्या शेतात करा, रिझल्ट आला तर पुढे त्या कंटिन्युटीमध्ये राहा, नसला तर इतर शेतकऱ्यांनाही सांगा की हे घेऊ नको बाबा, तुझी फसवणूक होते याच्यातून.
बरोबर,
कारण पैसे कमवण्यासाठी बरेचसे मार्केटमध्ये असे असे गोड बोलून शेतकऱ्यांना फसवणारे लोक आहेत की पैशाकरता ते कुठल्याही स्तराला जातात.
मार्केटमध्ये
शेतकऱ्याचा म्हणजे खूप कष्टाचा आणि घामाचा पैसा आहे, त्याला बर्बाद करायला सर्वच उठलेले आहेत. मग इथं सरकारपासून तर लोकल लेवलला मार्केटिंग करणाऱ्या माणसांपर्यंत.
बरोबर सर, एक मिनिट,
माझी एवढीच विनंती आहे, कुठलाही प्रोडक्ट घेताना आधी प्रॅक्टिकल आपल्या शेतात थोड्या क्षेत्रात करा आणि मग पुढे कंटिन्युटीमध्ये राहतात.
बरोबर. नेर सरांनी जे आता वक्तव्य केलेलं आहे, खरं तर इतर कंपन्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर माझ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की आम्ही ज्यावेळेस तुम्हाला गोल्ड मल्टी रूट दिलं, कायम आम्ही तुमच्या फॉलोअपमध्ये होतो की तुम्हाला रिझल्ट आला काय.
आलंय, माहिती आहे.
तुम्ही सहाव्या दिवशी आम्हाला फोन केला आणि आम्ही पण या प्लॉटवर आल्यावर चमत्कारिकरित्या म्हणजे आश्चर्यचकित झालो होतो की जबरदस्त अशी ग्रीनरी, अशी फुटवे. सरांनी सांगितलं की सध्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा भयानक वाढतोय आणि शेतकऱ्याला पैसे होत नाही, पण
झालं, खर्च झालेला होता. तुम्ही आधी खत करून घ्या.
बरोबर. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येक शेतकऱ्याला हीच विनंती करील, सरांनी सांगितलं की तुम्ही.